निःशुल्क शौचालय योजना ग्रामीण भारताच्या स्वच्छतेसाठी एक मैलाचा दगड. नाशिक, महाराष्ट्र. भारत सरकारने स्वच्छ भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी अनेक महत्त्वाकांक्षी पावले उचलली आहेत. यातील एक प्रमुख आणि अत्यंत यशस्वी योजना म्हणजे निःशुल्क शौचालय योजना, जी स्वच्छ भारत अभियान ग्रामीण अंतर्गत राबविली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना त्यांच्या घरात स्वच्छ शौचालय बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवून देशातील स्वच्छता परिस्थितीत मूलभूत बदल घडवून आणणे हा आहे. ही योजना लाखो कुटुंबांसाठी एक वरदान ठरली आहे, ज्यामुळे त्यांना मानवी गरजांसाठी योग्य आणि सुरक्षित सुविधा उपलब्ध झाली आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिला आणि मुलींना यामुळे मोठा फायदा झाला आहे, कारण त्यांना आता नैसर्गिक विधींसाठी घराबाहेर जाण्याची गरज नाही, ज्यामुळे त्यांची सुरक्षितता आणि सन्मान वाढला आहे. योजनेची मूलभूत माहिती आणि उद्दिष्टे. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन ग्रामीण एस बी एम जी कार्यक्रमाअंतर्गत ही योजना राबविली जाते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तयार करण्यात आलेली ही योजना प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला स्वतःच्या घरात स्वच्छ शौचालयाची सोय उपलब्ध करून देण्याचे ध्येय ठेवते. दारिद्र्य रेषेखालील बी पी एल कुटुंबे, अनुसूचित जाती जमाती, महिला प्रमुख कुटुंबे, दिव्यांग व्यक्ती आणि वृद्ध नागरिकांना या योजनेत प्राधान्य दिले जाते. सरकारने या योजनेसाठी भरीव निधी राखीव ठेवला आहे, जेणेकरून पात्र लाभार्थ्यांना कोणत्याही अडचणीशिवाय सहाय्य मिळू शकेल. आर्थिक सहाय्याची तरतूद आणि वितरण प्रक्रिया. या कल्याणकारी योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना शौचालय बांधकामासाठी अधिकतम बारा हजार रुपयांपर्यंतचे अनुदान प्रदान केले जाते. ही रक्कम दोन हप्त्यांमध्ये लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते, ज्यामुळे भ्रष्टाचाराची शक्यता कमी होते आणि पारदर्शकता राखली जाते. पहिला हप्ता शौचालयाचे बांधकाम सुरू झाल्यावर आणि प्राथमिक तपासणी झाल्यावर सहा हजार रुपये दिले जातात. दुसरा हप्ता संपूर्ण बांधकाम पूर्ण झाल्यावर आणि योग्य पुरावे सादर केल्यावर उर्वरित सहा हजार रुपये दिले जातात. पात्रता निकष आणि आवश्यक अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील प्रमुख अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदार भारतीय नागरिक असावा आणि ग्रामीण भागात स्थायिक असावा. अर्जदाराचे वय अठरा वर्षांपेक्षा अधिक असावे. कुटुंबाचे मासिक उत्पन्न दहा हजार रुपयांपेक्षा कमी असावे. दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्ड असणे फायदेशीर. पूर्वी शासकीय मदतीने शौचालयाचे बांधकाम केलेले नसावे. अर्जदाराकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे, जिथे शौचालय बांधता येईल. विशेष प्राधान्य गटातील लोकांना उदा. अनुसूचित जाती जमाती, महिला प्रमुख कुटुंबे, दिव्यांग या योजनेत अधिक सवलत दिली जाते. अर्जाची प्रक्रिया आणि पद्धती. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धती उपलब्ध आहेत. ऑनलाईन अर्ज. स्वच्छ भारत मिशनच्या अधिकृत पोर्टलवर S B M dot G O V dot I N ची लिंक जाऊन नागरिक नोंदणी करावी लागते. त्यानंतर लॉग इन करून I H H L individual household latrine form भरावा लागतो आणि सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतात. ऑफलाईन अर्ज ग्रामपंचायत कार्यालय, ब्लॉक विकास कार्यालय किंवा जिल्हा पंचायत कार्यालयात जाऊन अर्ज मिळवून भरावा लागतो. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित अधिकारी सत्यापन करतात आणि मंजुरी मिळाल्यावर कामाला सुरुवात होते. प्रक्रिया सोपी ठेवण्यात आली आहे, जेणेकरून सामान्य नागरिकांना अडचणी येऊ नयेत. आवश्यक दस्तऐवज.
आणि कागदपत्रे. अर्जासोबत खालील अत्यावश्यक कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. आधार कार्ड ओळख पुराव्यासाठी, दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्ड उत्पन्नाचा पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र, जमीन मालकीचे कागदपत्रे, आधार कार्डशी जोडलेले बँक पासबुक, अलीकडील पासपोर्ट आकाराचा फोटो, कार्यरत मोबाईल नंबर, जाती प्रमाणपत्र लागू असल्यास, निवास प्रमाणपत्र, अपंगत्वाचे प्रमाणपत्र लागू असल्यास. सर्व कागदपत्रांच्या छायाप्रती, झेरॉक्स तयार ठेवणे उपयुक्त ठरते. योजनेचे व्यापक सामाजिक फायदे. या योजनेमुळे समाजात अनेक सकारात्मक बदल घडत आहेत. महिलांची सुरक्षा आणि सन्मान. महिलांना आता घराबाहेर शौचास जाण्याची गरज नसल्याने त्यांची सुरक्षितता आणि सन्मान वाढला आहे. सार्वजनिक आरोग्य सुधारणा. स्वच्छतेमुळे आरोग्याची परिस्थिती सुधारली आहे आणि जलजन्य रोगांचे प्रमाण कमी झाले आहे. मुलांचे पोषण आणि शिक्षण. मुलांच्या पोषणावर सकारात्मक परिणाम होत आहे आणि शाळेतील उपस्थिती वाढली आहे. सामाजिक प्रतिष्ठा. कुटुंबांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आहे आणि त्यांची सामाजिक प्रतिष्ठा वाढली आहे. पर्यावरणीय लाभ. भूजल आणि मातीचे प्रदूषण कमी होऊन पर्यावरणाचे संरक्षण होत आहे. ग्रामीण स्वच्छतेत सुधारणा. गावातील एकूण स्वच्छता पातळी सुधारली आहे आणि आजारपणाचे प्रमाण घटले आहे. सावधगिरीचे उपाय आणि महत्त्वाच्या सूचना. या योजनेचा लाभ घेताना काही सावधगिरीचे उपाय योजावेत. फसवणुकीपासून बचाव. फक्त अधिकृत वेबसाईट किंवा शासकीय कार्यालयातच अर्ज करा. मध्यस्थांना टाळा. कोणत्याही मध्यस्थाला किंवा दलालाला पैसे देऊ नका, कारण ही योजना पूर्णपणे मोफत आहे. अर्जाचा तपशील जपा. अर्जाची प्रत आणि ट्रॅकिंग नंबर सुरक्षित ठेवा, जेणेकरून नंतर स्थिती तपासता येईल. अनधिकृत कॉल्स टाळा. संदिग्ध कॉल किंवा मेसेज आल्यास त्यावर विश्वास ठेवू नका. तक्रार केंद्र. कोणतीही समस्या आल्यास अधिकृत तक्रार केंद्रांशी संपर्क साधा. अद्यतन माहिती. योजनेची अद्यतन माहिती नियमितपणे तपासा. भविष्यातील दिशा आणि अपेक्षा. निःशुल्क शौचालय योजनेने भारतातील स्वच्छता क्रांतीला नवी दिशा दिली आहे. सरकारचे उद्दिष्ट आहे की प्रत्येक घरात स्वच्छ शौचालयाची सुविधा उपलब्ध व्हावी. तंत्रज्ञानाचा वापर करून या योजनेची कार्यक्षमता वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ग्रामीण भागातील जीवनमान सुधारण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे आणि भविष्यात या योजनेचा विस्तार करून अधिक सुविधा उपलब्ध करण्याची योजना आहे. स्वच्छ भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी ही योजना एक महत्त्वाचे पाऊल आहे. जर तुमच्या घरी शौचालयाची सुविधा नसेल आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल, तर लगेच अर्ज करा. ही योजना तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी, सन्मानासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी एक उत्तम संधी आहे. स्वच्छतेच्या या मोहिमेत सहभागी होऊन देशाच्या विकासात योगदान द्या.